नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊयात आजचे आले बाजारभाव. हे आहे आपले लाडके चॅनल कांदा बाजारभाव महाराष्ट्र. इथे तुम्हाला मिळेल रोजचे ताजे आले बाजारभाव, शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त अपडेट्स आणि बाजारपेठेतील महत्त्वाच्या घडामोडी. तर चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊयात आजचे आले बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.
कृषी उत्पादन बाजार समिती अहिल्यानगर, आवक 41, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 2000 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3500 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 5000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती अकोला, आवक 115, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 3000 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5300 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 6500 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती जळगाव, आवक 33, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 2000 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3500 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 5000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती धाराशिव, आवक 5, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 3500 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4250 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 5000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक 22, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 2000 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2750 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 3500 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती खेड चाकण, आवक 180, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 3000 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3500 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4500 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती श्रीरामपूर, आवक 27, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 2500 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2750 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 3000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती वडगाव पेठ, आवक 11, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 2000 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2700 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 3000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती सातारा, आवक 6, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 1000 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1500 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती राहता, आवक 9, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 1000 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1500 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 5000 प्रति क्विंटल.